नागपूरमध्ये पोपटाच्या नंतर जे पहिलं पाऊल माझं पडलं, पहिला जो मी मुकाबला गायला असेल तर किरण पाटणकर यांच्यासोबत. आणि तो दिवस मला आजही आठवतो की तो पहिला कार्यक्रम देण्यासाठी त्यांचे मिस्टर आणि माझे मामा कपूर मोडगरे हे दोघे जण घरी आले होते. त्यानंतर वर्षातून माझे कमीत कमी 10 तरी कार्यक्रम या झाडीपट्टीमध्ये व्हायचे, अजूनही होतात, पण मुकाबले करत नाही मी 10 पासून, 2010 पासूनच. बंधूनो, ज्याप्रमाणे आणि दुसरी गोष्ट, किरण पाटणकर जसं नाव मोठं आहे त्याचप्रमाणे ती मनानेही फार मोठी होती, मनानेही दिलदार होती. माझे मोठे बंधू प्रकाशनाथजी पाटणकर, प्रकाश भाऊ, आहे का प्रकाश भाऊ? नाही चालू नाही, बोलून घ्या, बोलून घ्या. या ठिकाणी महाराष्ट्रातून नव्हे भारतातून कलाकार या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. हाच कार्यक्रम बंधू जरा लवकर घेतला असता तर बरं वाटलं असतं. ज्या वेळेला मला एवढंच सांगायचंय, मी का म्हटलं की किरण पाटणकर हे नाव मोठं नाही, तर नावापेक्षा ती दिलदार होती, मनाने मोठी होती. त्याला कारण आहे बंधूंनो, कारण वणी या ठिकाणी माझा आवाज बसला होता, माझे सतत कार्यक्रम चालू होते आणि वणीमध्ये माझा आवाज बसला. तर सकाळच्या 4 वाजता ज्या वेळेला मी गाणं गायलं अरे सागरा, त्यावेळेला किरण पाटणकर तिथून उठून इथं माझ्या बाजूला बसून माझ्या माईक घेऊन माझ्या बरोबर गाणं गायलं अरे सागरा.
आणि ज्या वेळेला मी रेकॉर्डिंगसाठी किरण पाटणकर यांच्या घरी गेलो तर अख्खा बाड बिस्तारा माझ्यासमोर ठेवला आणि म्हटलं की तुमको जो चाहिए या इसमें से ले लो. तेवढीच दिलदार आणि खरोखरच तेवढ्या प्रेमाखातर मी या ठिकाणी प्रकाश भाऊंच्या प्रेमाखातर, या पाटणकर कुटुंबियांच्या प्रेमाखातर या ठिकाणी प्रल्हाद शिंदे, नागोराव पाटणकर यांच्यापासून पाटणकर घराणं आणि शिंदे घराणं हे जवळ आहे, त्या प्रेमापोटी मी या ठिकाणी उपस्थित आहे. बंधू, एवढंच सांगायचं. मोठमोठे फनकार या ठिकाणी उपस्थित आहेत. कोणाला चान्स मिळेल नाही मिळेल, पण या कार्यक्रमात उपस्थित राहिले हीच त्यांची श्रद्धांजली. खरोखरच महाराष्ट्रातील तमाम कलाकारांच्या वतीनं, शिंदेशाही परिवाराच्या वतीनं, माझ्या वतीनं मी किरण पाटणकर यांना आदरांजली वाहतो, श्रद्धांजली वाहतो आणि गीतास सुरुवात करतो. काकू लक्ष द्या. नहीं ये बात हमें, तू नहीं है बात हमें तड़पाती है, तू नहीं है ये बात हमें तड़पाती है, प्रणय की आग तेरी याद में भीग जाती है, तेरी तस्वीर से तेरी माँ रो रो कर कह रही है, किरण तेरी मुस्कान बहुत याद आती है.
किरण तेरी मुस्कान याद आती.
आणि खरोखरच तुम्ही भरपूर कार्यक्रमात पाहिलं असेल, त्यांच्या हसीमध्ये, मुस्कानमध्ये, म्हणजे चेहऱ्यामध्ये जे हसू होतं, माणूस फेकलाच पाहिजे आणि डेअरिंग के साथ बोलायची. कोणी असा हिडका जरी वापर केला तर वरतून सांगायची मार दूंगी यहाँ से. ही डेअरिंग होती. मी महिलांमध्ये कव्वाला महिलांमध्ये मी डेअरिंग फक्त एकाच महिलामध्ये बघितली, ती म्हणजे किरण पाटणकर यांच्यामध्ये. आणि म्हणून मी गाणं सादर करते बंधू. भीमराज की बेटी थी वो शेर फनकार. गीताचा चपला लक्ष द्या. मी सकाळी आल्यानंतर हे गाणं माझे बंधू प्रणय सतलज यांच्याकडून लिहून घेतलं. म्हटलं काहीतरी वेगळे द्या. पाठीमागे कलाकारांच्या वतीने जी श्रद्धांजली झाली त्यामध्ये मी उड जाएगा पंछी ऐकवलं. त्यावेळी मला राहवलं नाही बंधू. मी माझा कार्यक्रम आलापल्लीला होता, मी वर्ध्यावरून जाऊ शकलो असतो, पण मला वाटलं नाही नाही आपण गेलो पाहिजे, कारण अंत्ययात्रेमध्ये आपण नव्हतो, श्रद्धांजली तरी व्हावं आणि म्हणून त्या ठिकाणी मी उपस्थित राहिलो. तेव्हा मी ते गाणं गायलं होतं थोडक्यात. अरे भीमराज की बेटी थी वो शेरनी फरका,
भीमराज की बेटी थी वो शेरनी फनकार, भीमराज की बेटी थी वो शेरनी फनकार,
फन की बदौलत उसको मिला है सारे जहां का प्यार.
की बदौलत उसको मिला है सारे जहां का प्यार,
फन की बदौलत
उसको मिला है सारे जहां का प्यार.
बंधूंनो, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, हे गाणं जरी शकुंतला जाधवचं असलं तरी पण स्टेजवरती जे डेअरिंग के साथ कुणी जर फेमस केला असेल ते म्हणजे किरण पाटणकर यांनी. आणि प्रकाश भाऊ, मला वाटतं तुम्ही पण होते नाशिकला, आपण 5-6 पार्ट्यांचा मुकाबला होता, 6 पार्ट्यांचा मुकाबला, पण त्यामध्ये खरोखर 6 पार्ट्यांमध्ये 6 पार्ट्यांचा मुकाबला पहिला कधी बघितला का तुम्ही? त्यामध्ये किरण पाटणकर भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, सगळे बघत होते आजीकडे. त्यावेळेला उभा राहून गाणं गायलं आणि म्हणून म्हणत आहे, अरे भीमराज की बेटी शेरनी फनकार,
भीमराज की बेटी थी वो शेरनी फनकार, भीमराज की बेटी थी वो शेरनी फनकार,
फन के बदौलत उसको मिला है सारे जहां का प्यार,
फन के बदौलत उसको मिला है सारे जहां का प्यार, फन की बदौलत उसको मिला है सारे जहां का प्यार.
आंख में आंसू आ गए सबके, आंख में आंसू आ गए सबके, देख के आज का मंजर। आंख में आंसू आ गए सबके, देख के आज का मंजर। चांद तारे जब तलक है रहे दिल के अंदर, चांद तारे जब तलक है रहे दिल के अंदर। Kiran Patankar.
Kiran Patankar, Kiran Patankar, Kiran Patankar, Kiran Patankar, Kiran Patankar, Kiran Patankar.
आंखों में आंसू आ गए सबके, देख के आज का मंजर।
आंखों में आंसू आ गए सबके, देख के आज का मंजर। आंखों में आंसू आ गए सबके, देख के आज का मंजर।
चांद तारे जब तलक है, चांद तारे जब तलक है, रहे दिल के अंदर। Kiran Patankar, Kiran Patankar.
Kiran Patankar, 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 Kiran Patankar.
शब्दावरती लक्ष द्या प्रकाश भाऊ. तेरे भाई तेरी बहने, दोन भाऊ आहेत, शेखर भाऊ, प्रकाश भाऊ. तेरे भाई तेरी बहने रोने लगी है आज.
रोने लगी है आज, रोने लगी है आज, रोने लगी है आज.
तेरे भाई तेरी बहने रोने लगी है आज, तेरी माँ तस्वीर को तेरे दे रही आवाज.
दे रही आवाज, दे रही आवाज, दे रही आवाज.
छोड़ के हमको, अरे छोड़ के हमको गया।
अचानक
छोड़ के हमको गई अचानक, छोड़ के हमको गई अचानक,
दिल पे लगा कर खंजर,
अरे दिल पे लगा कर खंजर, दिल पे लगा कर खंजर,
छोड़ के हमको गई अचानक, दिल पे लगा कर खंजर। सदियों तक वो राज करेगी, सदियों तक वो राज करेगी, सदा हमारे ऊपर वो Kiran Patankar.
Kiran Patankar, Kiran Patankar, Kiran Patankar, Kiran Patankar, Kiran Patankar.
आखिरी बंद पेश खिदमत है, तवज्जो चाहूंगा मैं। आखिरी बंद है, अजून एक काम करायचं। नागोराव के बेटी ने वो ऐसा लिखा इतिहास,
ऐसा लिखा इतिहास, ऐसा लिखा इतिहास, ऐसा लिखा इतिहास।
नागोराव के बेटी ने वो ऐसा लिखा इतिहास,
ऐसा लिखा इतिहास, ऐसा लिखा इतिहास, ऐसा लिखा इतिहास।
आज हमको हो रहा है, आज हमको हो रहा है किरण का एहसास,
किरण का एहसास, किरण का एहसास, किरण का एहसास।
सदा चली वो मोहब्बत के, सदा चली वो मोहब्बत के इंसानियत के पथ पर,
सदा चली वो मोहब्बत के इंसानियत के पथ पर, सदा चली वो मोहब्बत के इंसानियत के पथ पर।
मुकाबले में हार न मानी, मुकाबले में हार न मानी, रही जिद पे अड़कर। मुकाबले में हार न मानी, रही वो जिद पे अड़कर। Kiran Patankar, Kiran Patankar.
Kiran Patankar, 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 Kiran Patankar.
हा ऐका नितीन भाऊ, या ठिकाणी खरोखर इथले लाडके आमदार, माझे बंधू, माझे मोठे बंधू, कलाकारांची फार आस्था त्यांना आहे. त्यावेळेला विठ्ठलराव उमप त्यांनी येथे शेवटचा श्वास घेतला, त्यावेळेला पूर्ण पार्टीला आणि त्यांच्या शवाला, पार्थिव देहाला त्यांनी मुंबईपर्यंत आणलं, ते नितीन राऊतजी साहेब. आणि खरोखर कलाकाराचे त्यांना जाण आहे कलाकारांची. मला एवढंच म्हणायचं की जिवंतपणीच कलाकारांना सांभाळा. है मातम की धूप यहाँ पर, है मातम की धूप यहाँ पर, दिख रहा ना साया हो. माझे बंधू प्रकाश गजभिये साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आता ते पण आमदार आहेत, पण कोरसला बसले.
क्या बात है.
इतका साधा माणूस आहे. नाही खरोखर त्या माणसाला मान पानाची काय आवश्यकता नाही. त्या माणसाला म्हटलं इथं खाली बसतो तिथे बसेल. अशी कमी माणसं आहेत या जगामध्ये. आणि म्हणून म्हणायचं शेवटचं कडवं सादर करत आहे. है मातम की धूप यहाँ पर, दिख रहा ना साया हो. एक आनंद तेरे शहर में. एक प्रणय सतलज म्हणतात. आणि बंधूनो, प्रणय सतलज यांचं एक गाणं फेमस आहे की जे मला फार आवडतं, माझ्या नातूनी गायलेलं गाणं, पुस्तक भीमाचं रमाईचं. तुम्ही ते गाणं ऐका, फार सुंदर गाणं की जे मला आवडलेलं गाणं त्यांचं. है मातम है मातम की धूप यहाँ पर, दिख रहा ना साया हो. शब्दात लक्ष द्या. देख आनंद तेरे शहर में, तुझको मिलने आया,
तुझको मिलने आया, तुझको मिलने आया, तुझको मिलने आया.
जय भीम तुझको कर रहा है, जय भीम तुझको कर रहा है सतलज गाना लिखकर.
जय भीम तुझको कर रहा है सतलज गाना लिखकर. जय भीम तुझको कर रहा है सतलज गाना लिखकर.
प्रकाश भाऊ कर रहे हैं सारे भावुक होकर, प्रकाश भाऊ कह रहे हैं सारे भावुक, वो Kiran Patankar, ये Kiran Patankar.
वो Kiran Patankar, वो Kiran Patankar, वो Kiran Patankar, वो Kiran Patankar.
Bhimraj की बेटी थी वो शेरनी फनकार.
भीमराज की बेटी थी वो शेरनी फनकार. भीमराज की बेटी थी वो शेरनी फनकार.
फन के बदौलत उसको मिला है सारे जहां का.
के बदौलत उसको मिला है सारे जहां का प्यार. फन के बदौलत उसको मिला है सारे जहां का प्यार.
आँख में आंसू आ गए सबके, आँख में आंसू आ गए सबके, देख के आज का मंजर. चांद तारे जब तलक है रहेगी दिल के अंदर. वो Kiran Patankar, वो Kiran Patankar.
वो Kiran Patankar, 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 वो Kiran Patankar.